नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. झाला उशीर व्हिडिओ टाकायला. वाजले किती आता, अजून जेवण नाही, काहीच नाही, जेवायचंय अजून. बायकोचं चाललंय ब्लाऊज शिवायचं काम, वाढोळ झालं, हाका मारतोय, आता येईन मगच येईन, आता येईन मगच येईन. आता काय एकट्याला काय घास गिळूशी वाटतंय का बाबा बहिणो? हा मग म्हणजे कसं मिळून मिसळून दोन घास जे आता जातात ना. आता दाजीला काय एकट्याला जेवायला काय म्हणजे मला काय हाताने जमत नाही गियायला, सगळ्या गोष्टी जमतंय. पण चला म्हणलं कसं आहे, गोळ्या मेळ्या सगळीजण म्हणजे भाऊ बहीण म्हणतात दाजी जरा बेताचा व्हिडिओ रोजची रोज दाखवीत जावा. आता ती दाखवी ती, आता आपलं काय कारण येत नाही बाबा ना बहीण, आपण असतो सतत बाहेरच्या कामात कुठंतरी काय ना काय दाजीच्या पाठीमागं काम असतंय. तर तरी बी आपल्याला म्हणजे कसं आहे, बायको कधी मध्ये बी दाखवी तीस तुम्हाला, असं काही नाही व्हिडिओमध्ये. पण आता तिच्या बी मागं भरपूर काम बेत दाखवायला. हा आणि त्यात काय माहिती का, आता पावसाचं वातावरण जास्त, आज दिवसभर तर जिम जिम येतंय जातंय येतंय जातंय, काय म्हणजे उघडानाच उघडलं नाही, बाहेर गेलं की गार लागतंय. आणि ते काय म्हणतात ना, धरून आणल्यावर आणि कवर घरातच बसावा. हा आता माणसाला काय एका जागेवर बसूची नाही वाटत, गडीत बाहेर इकडं तिकडं जरा भावा बहिणीला तर परिसर आपला चांगला मस्तपैकी घरा पुढचा पण परिसर झाड चांगली लावल्यात, लय भारी आवडलंय बरं का. हा आता त्याच्यात काय आहे माहिती का, आता काही कमेंट असे येतात की आई बापाला ती आता मी दुपारी खायला आणलं होतं ना सकाळी, पण ते आता कसं आहे दुपार झालाय ना व्हिडिओ टाकायला तुम्हाला. आता खायला आणलं होतं, गावात गेलो पोरीला आणायला शाळेतून, आज शनिवार, मग चला म्हणलं कसं आहे आज बाजार होता शनिवार, चला जाता जाता म्हणलं घेऊ खायला. मी काय बायकोला विचारलं नव्हतं, काहीच नव्हतं, पण वाटलं जीवाला चला लेकरं बाळा आपले खात्यान दोन घास, हम्म घेतलं आणलं इथं. आणि मग आई बापाला दे. बरं ती काय आहे माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट ही व्हिडिओमध्ये दाखव म्हणजे दाखवावंच लागते ना. पार इथून गॅस एका ताटात काढलेलं आणि तिकडं नेऊन दिलेलं, ही सगळं दाखवावं लागत आहे, तरच मग खरं.
व्हिडिओ किती असतोय मिनिटाचा? बारा तेरा चौदा मिनिटाचा, पंधरा मिनिटाचा व्हिडिओ. आणि पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये अख्खं सगळं दाखवायचं का तुम्हाला अख्ख्या दिवसाचं काय घडतंय काय नाही? हा आता मी सकाळ मला दुपार झाली व्हिडिओ टाकायला, मधल्या गॅपमध्ये काय झालं आता ही बी तुम्हाला मला सगळं सांगावं लागेल. हा व्हिडिओ किती मिनिटाचा काढतोय आपण? बारा तेरा मिनिटाचा. मग दिवसभराचं काय चाललंय काय नाही हे तुम्हाला सगळ्यांना सांगावं लागेल. मग बरं, हा प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला द्यावं लागणार, सांगावं लागणार दाजीने काय केलं काय नाही, कुठं गेला, खाल्लं पिल्लं का नाही, का बसलाय असाच का काय का काय काय केलं आतापर्यंत. मग तुम्ही त्याच्यावर बी मग तुम्हाला वाटलं चांगली कमेंट करायची तर करणार, नाही तर लगेच वाईट कमेंट टाकून देणार. हा असं आहे ना. आणि कमेंट बॉक्स बंद करायला काय त्याला काय मला एक सेकंद नाही लागायचा. पण जे आमचे चांगले भाऊ बहीण आहेत व्हिडिओ बघणारे, ती चांगले चांगले कमेंट करतात. आणि फालतूगिरीची लोक दोन टकूची ह्यांच्यामुळं आपण त्या कमेंट बंद कमेंट बॉक्स बंद करू शकत नाही ना. आता त्यांचं कसं आहे, त्यांना आईबापांनी नीट व्यवस्थित वळण लावलेलं नाही, त्याच्यामुळं काय आहे, त्यांचे जी चाल आहे ती चाल जाणार नाहीये. त्यांचं जी वाईट कमेंट करायचं ती कमेंट करणारच. त्याच्यामुळं काय होतं की जी आता चांगली भाऊ बहीण आहे तर ती कमेंट करायला जरा म्हणजे चांगली कमेंट त्यांनी केली की त्यांना हे रिप्लाय देतात, असा विषय ना. बरं चला जाऊ द्या, कसं आहे ह्यांच्या तोंडाला लागणं म्हणजे महामूर्खाची काम आहे. ही मूर्ख येतं पण दुसऱ्याने ह्यांच्या नादी लागून मूर्ख नाही व्हायचं, असं असतंय. काय आता दाजीचं काम आहे व्हिडिओ टाकणं, दाजी रोजची रोज व्हिडिओ बनवून टाकणार, त्यात काय वादच नाही. पण आता टाइम झालाय भरपूर, पण म्हणलं चला कसं आहे व्हिडिओ दाजी टाकणारच. आता बायकोला दोन तीन हाका मारल्या जेवायसाठी, पण ती काय येईना का दाजी स्वतः चालू करावा का काय असं मला झालंय. आता पोरी आल्या शाळेतून, फार दोन तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत अभ्यासच चालला होता त्यांचा. तशा जागेवर झोपल्या ती तशाच झोपल्या, तर अजून काय उठवलं ना त्यांना ना. पण आता कसं आहे, आणि बायको बी मला बी नाही म्हणली स्वयंपाक करून ठेवलाय मग तुम्हाला जेवायचं असलं तर जेवा. बसली तिकडे जाऊन त्या ब्लाऊज शिवाय शिवीत. हा आता मी काय आता बाहेर बसलो होतो जोरदार जरा गडीभर गप्पा छप्पा इकडं तिकडं जरा, त्याच्यामुळं काय माहिती का भावानं बहिण मी बी जिम जिम चालू, त्याच्यात गार लागतंय मरणाचं वातावरण.
सगळं दुःख दुःखच. इकडे डोंगर भाग असल्यामुळे कसं आहे, दुःख पडतं. जवळचा माणूस ह्या व का काय डोंगर दिसत नाहीत, काय निमी घर दिसत बी नाहीत, असं दुःख पडल्यानंतर मग होतं तसं ते. पण तरी चला एक बाहेरून राऊंड मारून येणार दाजी जरा मस्तपैकी. कसं आहे, बाहेर गेल्याशिवाय जरा बरं वाटत नाही ना, हं? भारी वाटतं जरा. पण मी कसं आहे, बरं चला जाऊ दे, बोलण्यापेक्षा आपलं बाहेर एक चक्कर मारून येणार दाजी. मग जेवणाचं बघू बायकोला हाका मारल्यानंतर. टोम्याचं चाललंय जेवण, भाकरी खातोय टोम्या. हे काय जरा लांबून दाखवतो, भाकर टाकलेली त्याला, चाललंय त्याचं खायचं काम. तर जिम जिम थोडी येतीच बरं का. आता काय मला बाहेर येऊशी वाटत नव्हतं, वाढ झालं, मी बाहेरच बसलेलो होतो, गार लागतंय मरणाचं. म्हणलं आपलं कसं आहे, आपलं अंगावर काय गोदाडी घेऊन झोपावं म्हणलं निवांत. पण चला म्हणलं बाहेर संध्याकाळचं वातावरण मस्तपैकी असं वातावरण एकदम भारी दिसतं ना आपलं बाहेर. त्याच्यामुळं म्हणलं भावा बहिणीला आपलं दाखवा हे लाईटीचा फोकस, त्याच्यामुळं जरा कसं आहे जरा पांढरं दिसतं ना मग. पण इकडून क्लिअर दिसतं, भारी मस्तपैकी दिसतं. काय गाड्या आतमध्ये लावल्यात, दोन्ही बी गाड्या आतमध्ये असतात, आतापर्यंत भिजल्या पावसाने. पण आता शेड झाल्यापासून आपलं गाड्या आतमध्येच आपण लावतो, बाहेर काही लावित नाहीत. कारण काय झालंय आता आपली डिलक्स गाडी झालं त्याला नऊ दहा नऊ वर्ष होऊन गेलं गाडीला. पण आता त्याला बी खर्च आहे, सात आठ हजार रुपये दाजीला खर्च सांगितलेला आहे. आता दाजीची झाली अक्कल बंद जरा कसं आहे, पण आपलं तसंच गाडी चालितोय सध्याच्याला. इनोवा आपलं डिलक्स गाडी, आता इनोवा नाव आहे त्याचं. आणि ती काय स्कूटी तर तुम्हाला सांगतो पाच दिवस झालं कंप्लीट लावलेली आतमध्ये, तिला अजून काय बाहेर काढलेली नाही. मग तिला उद्याच्याला काय पण एखादी चक्कर मारावं लागेल तिचे. आता पिल्लूला कसं आहे, शाळेचा पास काढलेला आहे, त्याच्यामुळं तिचं ती एस टीने. आणि आता मागं ती कसं आहे, मीच चालवायला होतो, पिलू मागच्या मागं पडली, तेव्हापासून तिला गाडी बी देणं बंद केलं आहे. आणि आपलं एस टीने सुखरूप प्रवास म्हणजे एस टीच, जाणं येणं फोकाट पास आहे पोरींला, त्याच्यामुळं काहीच नाही अडचण. बरं चला भावानं बहिणींनो जेवण करायचं आहे आता, लय बाहेर मी वाढू बसू शकत नाही, हाका मारतो त्यांना. जेवण करून आपलं झोपायची तयारी लवकरात लवकर. काय म्हणायचं आहे तुम्हाला? लाईटी लय भारी दिसतात भावांना बहिणींनो घराला. आता बघू, आता गणपती बाप्पा मागल्या वेळेस आपण बसवली होती, बघू आता हे वेळेस. अरे वतल ना जेवायचं का नाही बाबा तुला? अहो काय आवाज नाही फिवाज नाही काहीच नाही बा. का जेव माझा मी? बरं बरं चालतंय. पोरींला उठितो भावानं बहिणं, पण जाऊ द्या नंतर. आता माझं मी जेवण करतो आणि तपलेली नंतर जेवत्यान. काय म्हणायचं तुम्हाला? तर बघू बायकोनी काय केले काय नाही. तर बघू भावानं बहिणं काय आपलं संध्याकाळचं आता काय आहे. भात तर गरम गरमच आहे बाबा, पांढरा भात केलाय काय नाही माझ बाबा. तर दाजीला कसं आहे कालवण काय केलंय नेमकं काय बघावं लागेल. कालवण बी केलंय पण बघू काय ते. आधी भात घेऊ. गरमच भात आहे बरं का, हो का वाफा चालल्यात दिसतंय का वाफा? गरमा गरम. आता मला काय एवढी भूक नाही बरं का, मी थोडंच घेणार आहे, जास्त काय जेवणार नाही मी आता. भात थोडाच घेतला आहे, नाही तर म्हणत्यान भूक नाही म्हणतो आणि पार पाराभर भात घेतला असं म्हणत्यान मला. म्हणा नका म्हणले तर काय आहे नेमकं आता. कालवण बी गरमच आहे, भाताच्या वाफा चालल्या ते उभी. बटाट्याचं कालवण केलंय काय का? खायचं आपलं काहीतरी मग काय होय. बस झाकून ठेवलं आता मी. तर हो का लोणचं आणि थोडी भेळ घेतली वर का मी खायला. गार लागतंय आपलं, इथंच बा इथंच बसणार आहे मी काय.
आता बाकीचे जे जेवते नंतर आपल्याला काय भूक लागली मला परत म्हणते दाजी म्हणतोय की भूकच नाही एवढी, कसं काय म्हणतोय भूक लागलेली म्हणतोय. बरं चला जेवायला, आता बाकीचं काही विचार नाही करीत मी.
शिवली का हो भाजी?
हा काय झालं?
शिवली का भाजी?
काय हे एकच नंबर, एक नंबरच शिवली. बघा पिशवी, पिशवी शिवलेली आहे.
पिशवी, आजीबाईची पिशवी.
हम्म.